नमस्कार सेकताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बरेच अशी महत्त्वपूर्ण माहिती घेणार आहोत, तर आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. तर आपण ज्यावेळेस पोषण ट्रॅकर ओपन करत असतो आणि पोषण ट्रॅकर ओपन करत असताना आपल्याला डेली ट्रॅकरमध्ये माहिती भरायची असते, तर त्यावेळेस बऱ्याच अशा भगिनींचे डेली ट्रॅकर हे ओपन होत नाही किंवा ओपन झाल्यानंतर जी आपली उपस्थिती लावायची असते नाश्ता, तर तिथं पूर्ण स्क्रीन ही पांढरी असते, लाभार्थीचे नाव दिसत नाही किंवा गरम ताजा आहार नोंदवताना लाभार्थी दिसत नाही. अशा सर्व अडचणींवर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण सर्व लाभार्थ्यांची वजनं ही टाकलेली आहे, परंतु ती वजनं ज्यावेळेस आपण डॅशबोर्डला बघत आहोत तर ती प्रलंबित दाखवते आणि प्रलंबित दाखवल्यानंतर ज्यावेळेस आपण वजन भरत आहोत तर त्याची वजन नोंदणी होत नाही. तर हे दोन अतिशय महत्त्वपूर्ण अशा ज्या अडचणी आहे तर ते सर्व कृती आपण आज प्रत्यक्षात करून बघणार आहोत की आपण अशा वेळेस काय करायचे. तर सर्वप्रथम अशा वेळेस आपल्याला लॉग आउट व्हायचं आहे, म्हणजे हे अधिकचे चिन्ह आहे, तर ते अधिकचे चिन्हामध्ये जाऊन आपल्याला लॉग आउट व्हायचं आहे आणि नव्याने पुन्हा आपलं पोषण ट्रॅकर ओपन करून घ्यायचं आहे. तर आपण हे सर्व कृती प्रत्यक्षात करणार आहोत. पोषण ट्रॅकर ज्यावेळेस ओपन करत असतो त्यावेळेस आपलं डेली ट्रॅकर हा अशा प्रकारे ओपन होत असतं. तर ज्यावेळेस आपण हजेरी भरत असतो तर उपस्थिती ही नोंदली जात नाही, परंतु आपण इथं बघा फोटो कॅप्चर झालेला आहे, उपस्थितीमध्ये संख्या दिसत नाही किंवा आपलं THRचं जे लाभार्थी आहे त्याच्यात देखील कुठल्याही प्रकारची लाभार्थी दिसत नाही. परंतु इथं आपल्याला एक करायचे आहे की ज्यावेळेस आपलं अशा प्रकारे व्हाईट स्क्रीन दिसत असेल तर तिथं आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपोआपच आपले लाभार्थी अशा प्रकारे आपल्यासमोर येत असतात. तर आपल्याला त्या लाभार्थ्यांची पूर्ण हजेरी भरून घ्यायची आहे, उपस्थिती नोंदवून घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपलं सक्सेसफुल हे होत असतं, परंतु स्क्रीन आतासुद्धा ही पांढरी दिसत आहे. त्यानंतर आपल्याला जर आपण मध्ये गेलो तर हे बघा आपली इथं उपस्थिती ही पूर्णपणे नोंदवली गेलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही उपस्थिती नोंदवून घ्यायची. त्यानंतर जर आपलं HCM नोंदवत असताना आपल्याला क्लिक करायचे आहे आणि आपले जे लाभार्थी असतात गरोदर स्तनदा 6 महिने ते 3 वर्ष, 3 ते 6, तर त्याचा अंदाज करून आपल्याला तिथं क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा आपले सर्व लाभार्थी हे आपल्यासमोर उपस्थित राहतील. तर अशा प्रकारे आपल्याला त्यांचं HCM हा नोंदणी करून घ्यायचा आहे. नोंदणी करून घेतल्यानंतर आपल्याला इथं शिजवलेला आहार ह्याला क्लिक करून सबमिट या बटनाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपलं जो HCM असतो तो देखील नोंदवता येत असतो. तर तो नोंदवल्यानंतर आपले जे लाभार्थी आहेत तर ते आपले यशस्वीरित्या हे भरले जात असतात. तर आपण बघू शकता इथं आपला उपस्थिती HCM हा दोघं नोंदवला गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर आपल्याला ECCE ते देखील आपल्याला भरून घ्यायचे आहे. तर ते एका दिवसात किमान 2 क्रिया आपल्याला हे भरून घ्यायचे आहे. तर त्या तुम्हाला आवडेल त्या दोन्ही उपक्रम आपण नोंदवून घ्यायचे आहे. त्या देखील आपल्या इथं यशस्वीरित्या ह्या नोंदणी केल्या जात असतात. तर आपण बघू शकता स्क्रीनवर आपण इथं जे ECCचे कार्यक्रम होते ते आपण इथं नोंदवून घेतलेले आहे आणि ते देखील आपलं यशस्वीरित्या त्याची नोंदणी झालेली आहे. त्यानंतर आपण पुढचं बघा, जे क्रिया असतात आपल्या, तर कृती, तर त्या दोघी कृती आपण इथं यशस्वीरित्या नोंदवून घेतले. त्यानंतर आपल्याला बॅक जायचं आहे. त्यानंतर ट्रॅकर ओपन करायचं आहे. डेली ट्रॅकर ओपन केल्यानंतर आपलं नेट जर स्लो असेल तर अशा प्रकारे हे चक्र गोल गोल फिरत असतं, परंतु नीट व्यवस्थित असेल तर ते आपलं इथं बघू शकतो. आपले सगळे लाभार्थी आपल्याला इथं दाखवत आहे आणि आपण नोंदणी केलेली संख्या देखील इथं दाखवते. तर अशा प्रकारे ही पहिली समस्या आहे, तर ती तुम्ही सोडवू शकता. तर इथं आपण बघू शकतो आपण जे आपले लाभार्थींचे वजन भरलेले आहे तर ते प्रलंबितमध्ये 22 दाखवते, परंतु ओपन केल्यानंतर अशा प्रकारे सर्व लाभार्थी हे तिथं बॅन दाखवते. म्हणजे तुम्ही जे लाभार्थ्यांचे वजन भरत आहे ते महिन्यातनं फक्त एकदा भरले जातील असे सूचना येत आहे. तर आपले प्रलंबित लाभार्थी हे 22 दाखवत आहे, परंतु आपण सर्व लाभार्थ्यांना एक एक करून इथं वजन भरण्यासाठी क्लिक करत आहोत. तर ज्यावेळेस ते लाभार्थी ओपन होते त्यावेळेस अशा प्रकारे हे दाखवत आहे. तर आपण बघू शकतो हे मागच्या महिन्याची तारीख आहे आणि इथं या महिन्याचे वजन टाकण्यासाठी बॅन केलेले आहे. तर आपण जे सर्व आपले 22 लाभार्थ्यांची वजन उंची होती तर ती आता कशा प्रकारे भरायची तर ते आपण सर्व प्रत्यक्ष करून बघणार आहोत की आपण कशा प्रकारे त्यांची उंची भरायची आहे. तर आपण बघू शकतो इथं आपले वजन उंची इथं मे महिन्याची आहे आणि इथं बॅन केलेले आहे. तर आपण ती कशी भरायची, तर आपल्याला पोषण ट्रॅकर लॉकआउट होऊन ओपन करून घ्यायचं आहे आणि ते एकदा आपलं डॅशबोर्ड हे ओपन करून बघून घ्यायचे आहे की आपले वजन नोंदणी ही व्यवस्थित दाखवत आहे का. तर तसंच दाखवत असेल, वजन नोंदणी होत नसेल ॲप हा डिलीट करायचा आहे, डिलीट करून नव्याने ओपन करून घ्यायचा आहे. तर मी नव्याने हा ओपन करून घेतला आहे पोषण ट्रॅकर ॲप. तर आपल्यासमोर बघा पोषण ट्रॅकर ॲप ओपन झाल्यानंतर डॅशबोर्ड याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण इथं बघू शकतो की आपले जे लाभार्थी बाकी आहे वजनासाठी तर इथं प्रलंबित अजूनसुद्धा 21 दाखवते. तर आपल्याला तिथं जायचं आहे आणि त्या लाभार्थ्यांना पुन्हा ओपन करून बघायचं आहे की आता आपली वजन नोंदणी होते किंवा नाही. तर आपल्यासमोर आपण इथं सर्व लिस्ट ओपन झाल्यानंतर प्रत्येक लाभार्थ्यांची इथं नोंदणी करून बघायची आहे. तर आपलं हे वजन नोंदणीसाठी आपलं इथं ओपन झालेलं आहे. तर आपले जे लाभार्थी बाकी आहेत, जे प्रलंबित दाखवत होते 21 लाभार्थी, तर त्या प्रत्येक लाभार्थ्याची इथं नोंदणी करून बघतोय. तर आपल्यासमोरच आपण एक लाभार्थ्यांचं इथं नोंदणी केलेली आहे. जर जर तुमच्या मोबाईलला नेटचा इश्यू असेल किंवा नेटवर्क कमी असेल तर वजन नोंदणी ही लवकर होत नाही. तर अशा प्रकारे आपण दुसरं लाभार्थी देखील इथं नोंदणी करून बघू. तर वजन उंची टाकलेली आहे, वजन टाकले आणि आपल्याला ते वजन उंची ही सबमिट करायची. अशा प्रकारे आपण सर्व लाभार्थ्यांची इथं वजन नोंदणी करून घ्यायची आहे. तर आपण बघू शकतो स्क्रीनवर आपले लाभार्थी हे कमी होत आहे आणि त्यांची वजन नोंदणी ही होत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व जे आपले प्रलंबित लाभार्थी आहे त्या सर्व लाभार्थ्यांची आपल्याला नोंदणी करून घ्यायची. जर सेविकांना अशी अडचण येत असेल की आपले वजन नोंदणी 100% केलेली आहे परंतु प्रलंबितमध्ये लाभार्थी दाखवत आहे आणि ते लाभार्थ्यांची नोंद होत नाही, तर आपल्याला सर्वप्रथम लॉगआउट व्हायचं आहे. लॉगआउट झाल्यानंतर पोषण ट्रॅकर नव्याने ओपन करायचे आहे आणि एकदा चेक करून घ्यायचे आहे की आपलं जी समस्या आहे ती दूर झाली किंवा नाही. जर झाली नसेल तर आपलं पोषण ट्रॅकर पूर्णपणे डिलीट करायचं आहे. डिलीट केल्यानंतर पुन्हा नवीन इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर आपण त्या लाभार्थ्यांची वजन उंची ही टाकून बघायची आहे. तर आपण बघू शकतो आपण सर्व जे लाभार्थी आहेत ते सर्व इथं त्यांचे वजन उंची ही आपण भरून घेत आहोत. तर आपण इथं डॅशबोर्ड आता ओपन करून बघणार आहोत. पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर आपण इथं बघू शकतो आपले जे लाभार्थी होते 21 प्रलंबित दाखवत होते ते त्यांच्या सर्वांचं हे वजन भरलं गेलेलं आहे आणि इथं आपले वजन नोंदणी ही 100% झालेली आहे. तर सर्व ताईंना, बऱ्याच अशा अंगणवाडी ताईंना ही अडचण येत आहे, तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करावे अशी आशा करते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल किंवा तुम्हाला माहिती मिळत असेल तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचे आहे आणि जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करायचे आहे, जेणेकरून त्या देखील आपल्या पोषण ट्रॅकरची माहिती ही वेळेवर अद्ययावत करतील. कारण आपल्याला पोषण ट्रॅकरची कुठलीही ट्रेनिंग ही भेटत नाही. आपण एकमेकांना सहकार्य करून आपले काम हे पूर्ण करावे आणि ते तुम्ही नक्कीच सहकार्य करणार अशी आशा करते. धन्यवाद.